ओम. आवाज येतोय ना माझा ज्ञानी? येतोय. छान, खूपच सुंदर विहान. ज्ञानिया कंडक्टिंग पण आतापर्यंत खूप मस्त केलंस. आणि प्रज्ञाताईंनी ज्यांचं ऍक्च्युअली आपल्याला थोडक्यात जी गोष्ट सांगितली, म्हणजे जो प्रसंग हा आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला इंडिपेंडन्स मिळायच्या आधी नुकताच घडला होता. आणि ते श्री गोपाल पाठा म्हणून जे आहेत, ती व्यक्ती जर उभी राहिली नसती त्यावेळेस तिथल्या लोकांना, बंगालच्या लोकांना वाचवण्यासाठी, तर आज बंगाल हा भारताचा भाग देखील नसता. आणि एक फार मोठं नुकसान देशाचं तर झालंच असतं, तिथल्या लोकांचं विलक्षण नुकसान झालं असतं, जे झालं त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने. त्यामुळे शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टी प्रज्ञाताईंनी सांगितलं. आणि आत्ताच्या काळात विशेष करून नरेटिव्ह जे एन्फोर्स केले जातात त्यापासून आपल्याला योग्य ती गोष्ट त्यातनं काय घ्यायची, काय सोडून द्यायचं आणि आपली साधना आणि उपासना योग्य पद्धतीने कशी करायची हे नक्की आपण प्रयत्न प्रयत्नपूर्वक चालू ठेवलं पाहिजे. हे जे श्री गोपाल पाठा आहेत, म्हणजे रामरक्षेकडे आपण जाऊयात, एक पाच सात मिनिटं बघूयात. खूप जास्त म्हणजे आपण ऑलमोस्ट कन्क्लुजनला चालू आहे केंद्राच्या. पण जे गोपाल पाठांवरती आता एक तो बेंगॉल फाईल्स म्हणून विवेक अग्निहोत्री म्हणून डायरेक्टर आहेत, त्यांनी हा पिक्चर आणलाय. तुम्हाला मला वाटतं काश्मीर फाईल्स असा जो मूवी एक आला होता त्याच्या पाठोपाठ हा बेंगॉल फाईल्स आलाय. डिफिकल्ट आहे, झालेले अत्याचार आणि ते सगळं पिक्चरमध्ये आपल्याला खोटं आहे हे कळत असताना सुद्धा ते जाऊन बघणं, ज्यांनी जे त्याला सामोरे गेलेत त्यांच्यावरती त्यांचे काय हाल झाले असतील आणि काय अत्याचार झाले असतील, आपण कल्पना पुसटशी थोडीशी करू शकू, पण तेही खूप अवघड आहे. पण म्हणून हे आपले क्रांतिकारक आणि ते जसं प्रज्ञाताईंनी सांगितलं फार सुंदर की विस्मरणात कधी जाऊ द्यायचे नाही. आपलं शरीर बलवान केलं पाहिजे, आपलं मन बलवान केलं पाहिजे आणि त्यासाठी सतत प्रयत्नशील राहायला पाहिजे, पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. सो अशी जी पॉझिटिव्हिटी फार अप्रतिमरित्या आपल्या सर्व स्तोत्रांमधून आपल्याला मिळत असते, उपासनेमधनं मिळत असते. आणि विशेष करून असं जे एक महान स्तोत्र म्हणजे जे मंत्ररूपी स्तोत्र असं आपल्यापर्यंत आलेलं आहे ते म्हणजे रामरक्षा. तर खरं तर ह्याच्याबद्दल आपण सुरू केलं होतं थोडंसं बघायला, खूप आपल्याला सगळा अर्थ काहीतरी आज बघायचा आहे असातला अशातला खरंच भाग नाहीये.
पण हा श्री रामरक्षा स्तोत्राचा जो भाग आहे तो निदान आम्हाला थोडं थोडं हळूहळू का होईना, जसं जमेल तसं हे रामरक्षा स्तोत्र आणि त्याचा अर्थ थोडक्यात तरी आपल्याला समजला पाहिजे. कारण जी कुठली उपासना आपण करतो, आपण हा प्रयत्न केला पाहिजे की असा ब्लाइंड फोल्डेडली किंवा ब्लाइंडली ते करायचे, आपण समजून उमजून ते केली पाहिजे. कशासाठी, वाय, थोडं क्वेश्चनिंग केलं पाहिजे, थोडा विश्वास ठेवायलाच लागतो. कारण नुसतंच क्वेश्चनिंग करत बसलो आपण तर मग काय होतं की मग पुढेच जात नाही गाडी. त्यामुळे क्वेश्चन्स आर मोस्ट welcome, पण त्याबरोबर थोडासा श्रद्धेचा विश्वासाचा भाग जो आहे त्यांनी पुढचं पाऊल घेत घेत त्याच्याकडे थोडंसं प्रश्नपूर्वक समजून घेण्याच्या भूमिकेतनं बघायला पाहिजे. असं नाही बघता का की आम्हाला सगळं कळतं, हे काय सांगतायत, आम्हाला काय त्याचे घेणं देणं नाहीये, हे काय असं आपण करत नाही म्हणजे, पण कधी कधी असं वाटू शकतं. तर सगळीकडे ही थोडीशी शिकण्याची भूमिका, ओपन माइंडेडनेस जर आपण मेंटेन केला तर साधनेमध्ये त्याचा खूप फायदा होतो, निश्चित होतो. त्यामुळे कॉन्फिडन्स पण यायला लागतो आणि योग्य साधना काय आहे आणि कशी करायची हे आपल्याला कळायला लागतं. म्हणून थोडा अर्थ समजून घेण्याचा भाग. तर हा खरं तर मागच्या काही म्हणजे झाले बरेच दिवस, पण तेव्हा आपण कव्हर केलं होतं. सुरुवात कशी होते, श्री गणेशाय नमः अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. सगळ्या सगळ्या स्तोत्रांची सुरुवात, सगळ्या पोथ्यांची सुरुवात, पुराणांची सुरुवात, सगळ्याची सुरुवात ही आपल्या गणपती बाप्पाचं नमन करून केलेली आहे. श्री गणेशाय नमः, बुद्धीची देवता आहे. काहीही करायचं असेल तर ते बुद्धीत शिरलं पाहिजे. अरे शिरत नाही का बुद्धीत तुझ्या, असं म्हणतं की नाही. आई बाबा कधी आपल्याला चिडतात, म्हणतात कोणतरी मोठं वृद्ध टीचर कधी येणार, अरे किती वेळा सांगायचं बुद्धीत शिरत नाही का. बुद्धी वेगळीकडे काम करत असते. बुद्धी काम करत नसते असं नसते, पण ती भलतीकडेच करत असते आणि ती भलतीकडे जाऊ नये म्हणून सर्वाची सुरुवात ही ओंकार स्मरणाने. ओंकार गणपती बाप्पाचंच अं, जे अं, वैखरीतलं रूप आहे असं पण म्हणूयात, वाणीतलं रूप आहे, तर ओंकार त्याचंच एक नाव आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचं स्मरण करून त्याला अं, मनामध्ये मनोमन प्रार्थना करून श्री गणेशाय नमः. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण अथर्वशीर्ष अथर्वशीर्ष काय म्हणतो आपण रामरक्षा म्हणू, अथर्वशीर्ष ही तर गणपती बाप्पाची म्हणजे अतिशय विशेष प्रार्थना आहे. पण जेव्हा जेव्हा आपण रामरक्षा म्हणू तेव्हा किंवा कुठलं स्तोत्र म्हणू, श्री गणेशाय नमः. आपल्याही प्रार्थनांची सुरुवात स्वामींनी दिलेली श्री गणेशाय. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता पहिलं चरणी भक्त अनुष्टुप छंदः सीता शक्ती श्रीमान श्रीमद हनुमान कीलकम श्री रामचंद्रे प्रीत्यर्थे जपे विनियोगः.
मग अथ ध्यानम, मग इकडनं आता आम्ही राम बाप्पाचं ध्यान करायला सुरुवात करणार, तिथे आपण जाणारच नाही. पण असं सगळं जे रामरक्षेचं स्तोत्र आहे तसं वेगवेगळ्या चरणांमध्ये आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने रामबाप्पाची स्तुती केलेली आहे, त्याची प्रार्थना केलेली आहे, त्यामध्ये फार सुंदर सुंदर कथा पण आलेल्या आहेत आणि त्याच्या मागची भूमिका थोडीशी समजून घ्यायला पाहिजे. तर हा थोडक्यात अर्थ जो बघितलाय खरं तर श्री गणेशाय नमः मी सांगितलं. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी म्हणजे काय, म्हणजे असं म्हटलं की अस्य म्हणजे ह्या, तर ह्या श्री रामरक्षा स्तोत्राचे जे स्तोत्र कसं आहे मंत्ररूपी स्तोत्र आहे, तो पण आपण भाग थोडासा बघूयात. त्याचे ऋषी कोण आहेत तर बुधकौशिक आहेत. मग ह्याची देवता कोण आहे तर श्री सीतामाता आणि रामबाप्पा, हे म्हणजे श्रीराम प्रभू ही त्याची देवता आहे. म्हणजे आम्ही आमच्या समोर कुठली तरी देवता असेल की आम्हाला छान वाटतं की हो हिचं पूजन केलं पाहिजे. ती देवता म्हणजे अशी नुसती काल्पनिक भाग नाहीये, पण त्याच्या मागे साक्षात हा जो अवतार प्रभूंनी घेतलेला आहे त्याचं सर्व जीवन चरित्र आहे. प्रभाते मनी रामचिंतित जावा आणि सायंकाळी रामरक्षेचा पाठ करावा. अनुष्टुप छंद हा हे स्तोत्राचा छंद आहे, तो आपण नंतर पुढे आपण जसा अर्थ हळूहळू बघू तेव्हा कधीतरी बघूयात. सीता शक्ती ही म्हणजे काय सांगितलंय तर माता सीता ही शक्ती आहे. श्रीमद हनुमान कीलकम, अरे बापरे हे फार विशेष आहे की राम बाप्पापर्यंत पोचायचं असेल तर हनुमान बाप्पाच्या मदतीने जायला लागतं. हनुमान बाप्पाच्या मदतीने जायला लागतं म्हणजे काय, हनुमान बाप्पाच्या उपासनेतून हनुमान बाप्पांनी कशी भक्ती केली आहे ते समजून घेऊन त्याचं अनुकरण करता करता असं जर प्रयत्नपूर्वक साधकाने केलं तर रामरक्षेचा अर्थ नक्की कळेल. आणि रामरक्षेचा अर्थ कळणं म्हणजे काय, शाब्दिक अर्थ कळणं हा एक भाग झाला, भावनात्मक अर्थ कळणं हा अजून एक वेगळा भाग झाला, पण अनुभवायला येणं हे जे काही रामरूप आहे तो सर्वात विशेष आणि सर्वोच्च भाग झाला. त्याच्याबद्दल हे इथे बोलताय. बाकी अर्थ आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू आणि तो कळेल आणि तो मनामध्ये धरूनच त्या भावासकट आपल्याला हळूहळू हे रामरक्षेचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि त्याचं पठण पण करायचं. तर श्रीरामचंद्र वृत्त्यर्थे म्हणजे काय, तर राम बाप्पाचं प्रेम मिळवण्यासाठी, आपण विशेष प्रेम मिळवावं त्याचं, त्यासाठी सर्वांवरती त्याचं प्रेम आहेच, यात काही शंका नाही. असं सर्व जपे विनियोग हा म्हणजे ह्या मंत्राचं हा जर, कारण असं ना मंत्ररूपी स्तोत्र आहे, त्याचा जप जप करणं म्हणजे काय, तर अर्थासहित समजून घेऊन मनामध्ये तो भाव धारण करून आता आम्ही हा मंत्र म्हणतो. फार विशेष आहे बरं का मंत्र म्हणताना, नाही तर बघा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय गाडी जी सुटते ती सुटते. मग थोड्या वेळाने मनात एकीकडे वेगळे विचार, इकडे तोंडातनं काहीतरी ओम नमः शिवाय किंवा ओम गं गणपते नमः, किंवा विशेष करून आता नुकतेच गणपती झाले, हो की नाही, सगळीकडे उत्सव होता तेव्हा अथर्व शीर्ष, मग गणपती बाप्पाची ज्या दिवशी प्राण प्रतिष्ठापना होते तेव्हा पाच पाच वेळा, दहा दहा वेळा, अकरा अकरा वेळा, एकवीस वेळा चालू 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 चालू. थोड्या वेळाने आपली मुलं बसलेली असतात, झोप यायला लागते का, पण म्हणत असतो, म्हणणं वाईट नाहीये, पण एकदा जरी म्हणलं, स्वामी असं म्हणायचं की अरे दिवसातनं एक नमस्कार कर, पण तो एक नमस्कार तू सर्व जे काही तुझं अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला त्या नमस्कारामध्ये पूर्णपणे सामावून घेऊन तो नमस्कार म्हणजे काय, तर तू शरण जा ईश्वराला. Very difficult, very difficult. आपल्याला असं वाटतं की चरणावरती मस्तक ठेवलं म्हणजे साष्टांग नमस्कार घातला हे is equal to शरण जाणे वगैरे. आपल्यावरती मोठा काहीतरी डेंजर परिस्थिती उद्भवली की त्रास व्हायला लागतो किंवा टेन्शन येतं किंवा अशा गोष्टी असतात तेव्हा आपण शरण जातो, म्हणजे काय बा प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला अगदी सगळं ईश्वर वगैरे आठवायला लागतो. पण सगळं चांगलं चालू असताना तुला ईश्वर आठवतो का? विशेष भाग आहे. इतर काहीही प्रॉब्लेम नसताना तुला ईश्वर आठवतो का? विशेष भाग आहे. आणि म्हणून प्रभाते मनी रामचिंतित जावा, म्हणून हे जे आपलं रामरक्षा स्तोत्र आहे त्याचा अर्थ समजून घ्यायचा. तर आता ह्याच्यामधला जो विशेष भाग आहे, तर आपण ही ही कथा सर्वांना माहिती आहे की श्री गणेशाय नमः ही एवढी विलक्षण बुद्धीची देवता जी आहे, म्हणजे थोडक्यामध्ये काय, तर हे इतके विशेष ग्रंथांचं लिखाण करण्यासाठी सुद्धा एवढ्या मोठ्या मोठ्या महर्षींनी गणपती बाप्पाला आवाहन केलं. त्याच्याच भक्तीमधनं, स्फुरणामधनं, त्याला त्यांनीच दिलेल्या प्रेरणेतून ह्या सर्व ग्रंथांचं लिखाण झालं. आणि इतके विशेष होते की तो स्वतः येऊन ते ग्रंथ लिखाणासाठी तो स्वतः तयार झाला. अशी ही इतकी विलक्षण बुद्धिमत्ता असलेली ही देवता आहे. व्यास ऋषी आणि महाभारत ही कथा गणपती बाप्पाच्या बाबतीतली म्हणजे माहिती आहे सर्वांना. तर तसं ह्या देवतेला प्रार्थना करून मग पुढे सुरुवात होते. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य एवढासा भाग बघू आणि मग आपण कन्क्लूड करूयात. आ गंमत बघा थोडा, हा तुम्ही पण विचार करत जा आणि हा विचार नक्की करत जा. श्री राम रक्षा स्तोत्र मंत्र आणि त्या मंत्राला धरून स्य आलाय तो अस्यच आहे. तर अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. आणि आपल्या भाषेचं सौंदर्य असं आहे की ती फोड करायला सुद्धा सहज जमते. जसं आपण प्रोनाऊन्स करतो तसेच आपल्या जे काही अक्षरं आहेत त्याचं लिटरली प्रोनाऊन्सिएशन आणि जोडाक्षर आलं असेल तरी त्याचं जे प्रोनाऊन्सिएशन असतं ते आपण बोलतो तसंच बहुतेक वेळेस लिहित असतो. त्यामुळे ते समजायला पण खरं तर खूप सोपं आहे, पण लक्ष दिलं तर. मला हे काय आहे श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य?
तर असं जर बघितलं तर श्री प्लस राम प्लस रक्षा, श्री प्लस राम म्हणजे श्रीराम असं होतं. मग हे श्री म्हणजे काय, तर श्री म्हणजे शक्ती असं म्हटलेलं आहे. सीताराम असं म्हटलंय, हो की नाही? इथे बरेच तुम्हाला शिवशक्ती किंवा शक्ती सहित शिवाच्या जोड्या या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. आणि असंच आहे लक्ष्मी विष्णू, पार्वती शंकर अशा पद्धतीने ती जोडी आहे. त्यामुळे आता ही गंमत बघा बरं का, कुठलीही गोष्ट जर करायची असेल तर त्याला शक्तीची अटमोस्ट गरज असते. कुठल्या कुठल्या प्रकारच्या शक्तीची? फिजिकल स्ट्रेंथ पाहिजेच आहे. तुम्ही बघितलं की गोपाळ पाठा फिजिकल स्ट्रेंथ जर नसती उभेच राहू शकले नसते. Mental strength absolutely necessary. Mental clarity जर नसेल, त्यामध्ये पॉझिटिव्ह थॉट्स जर नसतील, डिसिजन मेकिंग जर नसेल, तर त्याशिवाय कुठलंही काम करणं प्रॅक्टिकली इम्पॉसिबलच आहे, इम्पॉसिबल आहे. त्यामुळे शक्तीला विलक्षण महत्व आहे. पण ही शक्ती कशासहित पाहिजे? ही शक्ती शिवासहित पाहिजे, म्हणजे सत्यासहित पाहिजे, म्हणजे परमात्म्यासहित पाहिजे, म्हणजे ईश्वरासहित पाहिजे. त्यामुळे आपण बघितले नाही, प्रभाते मनी रामचिंतित जावा हा श्लोक बघत असताना, किंवा जे सगळं आपण लक्ष्मी अष्टक पण ऐकलं, किंवा हे सगळं मोठ्या महापुरुषांचं चरित्र किंवा त्यांचे जीवन प्रसंग बघतोय, त्याच्यानंतर आपण ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग पण सुंदर एवढा विहान यांनी गायला. तर हे सगळं जर तुम्ही बघितलं तर त्या सर्वांमध्ये सेंट्रल पॉइंट काय आहे, तर गॉड, ईश्वर. आणि ईश्वर म्हणजे काय, तर त्याचं सगुण स्वरूप, जसं आपण बघतो इथे फोटोमध्ये, आपल्यामध्ये घरी देवारा असतो, तिथे आपण पूजन करत असतो, मंदिर असतं, त्यामध्ये आपलं एक इमॅजिनेशन पण असतं. पण ह्या सगळ्यांना धरून या सगळ्या मागे एक पवित्र भाव असतो, तो ईश्वर भाव असतो. ओम, सुरुवातीला उपासना केली की नाही, तर ओम म्हटल्यानंतर मनामध्ये तुम्ही बघा, ध्यानाच्या मागे ओंकार ध्यानाचा प्रयत्न करतो आपण, श्रीराम सोहम किंवा ओम असा छोटा नाममंत्र घ्यावा असं म्हटलं की नाही तेजू मावशीने, तर ओम असं म्हटल्यानंतर तुम्ही एक्सपेरिमेंट करून पहा की दीर्घ श्वास घ्यायचा आणि त्यानंतर भ्रूमध्यामध्ये लक्ष केंद्रित करायचं आणि ओम म्हणायचं. त्या तिथपर्यंत जाईपर्यंत सर्व शक्तीची गरज असते, कारण तुम्हाला शरीराची स्टॅबिलिटी मेंटेन करायची आहे, थॉट्स इकडे तिकडे जाऊन द्यायचे नाहीये, पोस्चर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे, तितक्या वेळ बसायचं आहे, तुम्हाला सगळा विचार करून मला बाबा हे करायचंय अशा पद्धतीने तुम्हाला प्रयत्नपूर्वक तिथे जायचं आहे. मग ती प्रोसेस तुम्हाला विचारांमध्ये लक्षात घ्यायची आहे आणि त्यानंतर ऍक्च्युअल एक्झिक्युशन करायचंय. आणि आता ते एक्झिक्युशन करायला तुम्ही सुरुवात केल्यावरती ओम असं जेव्हा स्मरण होतं, मनामध्ये एक भाव निर्माण होतो.
तोच ईश्वर भाव आहे, तो स्पष्ट व्हायला लागतो. आधी डिफिकल्ट आहे ते, it is not easy, पण असं करता करता हळूहळू आपल्याला समजू शकतो. पण practice makes a man perfect हे लक्षात यायचं. त्यामुळे शक्तीसहित असं म्हटलेलं आहे. आणि सगळा जो भाग आहे उपासनेचा तो शक्तीसहित झाला पाहिजे. आणि त्यामुळे इतकं विशेष महत्व आपल्याकडे सर्व ईश्वरांच्या सर्व स्वरूपांना आहे. मेल स्वरूप असेल किंवा फिमेल स्वरूप असेल, विशेष करून सीता माता आहे, लक्ष्मी माता आहे, पार्वती माता आहे, काली माता आहे, वेगवेगळ्या देवतांचा अवतार आहे. ह्या सगळ्यामध्ये ही प्रकृती स्वरूप आहे, लक्षात घेतलं पाहिजे. So everything that is visible, that can be touched, sensed, smell, असं ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इकोसिस्टीम ही शक्ती प्रकृतीमध्ये येते. आणि ते जर व्यवस्थित त्याचं संतुलन, बॅलन्स व्हायचं असेल तर शक्तीची उपासना अतिशय गरजेची आहे, पण ती शिवासहित झाली पाहिजे, ईश्वर भावासहित झाली पाहिजे. That is simply Shriram असं म्हटल्यानंतर एवढ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि आपल्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बॉडी, माइंड अँड इंटलेक्ट. म्हणजे बॉडी म्हणजे देह, मन आणि इंटलेक्ट म्हणजे बुद्धी. ह्या तीन गोष्टी अतिशय नीट ठेवणं हे माणसाचं परम कर्तव्य आहे. आणि श्रीराम रक्षेमधून हे साध्य होतं अशी त्याची सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टींची रक्षा कर, रक्षण कर असं सांगितलेलं आहे की हे श्रीरामा म्हणजे सीता माता, सीतामाई आणि प्रभू रामा, तू ह्या सर्व गोष्टींची रक्षा कर, आमच्या आमचं तू रक्षण कर, आमच्या देह मन बुद्धीचं रक्षण कर. कारण ते जर झालं तर उत्तम प्रकारे आम्ही आमचं कर्तव्य, आमचं कर्म, आमची ड्युटी करू शकू. आणि असं करता करता आम्हाला जो हॅपीनेस पाहिजे असतो, जो आनंद पाहिजे असतो, तो हळूहळू हळू सर्वोच्च पातळीवरचा म्हणजे तुझं रूप अनुभवून प्राप्त करून घेऊ शकू. अरे बापरे, कुठे जातं बघा बरं का, फक्त श्रीराम रक्षा ह्याच्यामध्ये. आणि लास्ट पार्ट आपण बघूया, स्तोत्र मंत्र अस्य असं म्हटले की हे स्तोत्र आहे पण हे मंत्ररूपी स्तोत्र आहे, अस्य म्हणजे आहे. त्यामुळे श्रीराम रक्षा स्तोत्र हे मंत्ररूपी आहे. मंत्र म्हणजे काय असतो, तर वेगवेगळी स्तोत्र म्हणजे काय असतात, तर इथे एक शेजारी तुम्हाला दिसेल बघा, फार सुंदर आहे, देशपर स्तुती गीत आहे ते. त्यामुळे कुठेतरी कोणाचं तरी गुणवर्णन करत आहे, कुठे अ, दर्शनाचं वर्णन करतंय किंवा त्याला वंदन करणारं काही गीत आहे किंवा अशी रचना आहे, ते साधारणतः स्तोत्र या भागामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये ते मोडतं. पण मंत्र म्हणजे काय होतं मग त्याचं? मग मंत्र म्हणल्यानंतर तुम्ही इथे थोडक्यात बघा बरं का, तुम्हाला वाचता येत असेल तर नक्की वाचा. मननात त्रायते इति मंत्रहा अशी त्याची व्याख्या केलेली आहे. म्हणजे काय म्हटलंय की ज्याचे मनन, कॉन्टेम्प्लेशन असं जरा इंग्लिशमध्ये फार अवघड अवघड शब्द आहेत, आपण थोडंसं सोपं वगैरे करण्याचा प्रयत्न करू. पण ज्याचे मनन केले असता जो मनुष्याला म्हणजे त्या मानवाला तारतो तो मंत्र आहे. मनन म्हणजेच स्मरण. त्याचं प्रथम तर पठण करायला लागतं. पठण करता करता त्याचं व्यवस्थित पद्धतीने स्मरण करण्याची एक भूमिका डेव्हलप होते. ते स्मरण म्हणजे बघा तिथे दिलंय की start thinking about it, right? थॉटनी start होतं. कॉन्टेम्प्लेट म्हणजे think about it, okay, why, काय असेल, कसं असेल, कसं म्हटलं जातं. असं करता करता स्टार्ट प्रोनाऊन्सिंग it. ओम गं गणपतये नमः असं करता करता लक्षात, पहिला आपण ओम गं गणपतये नमः असं म्हणत असतो. मग हळूहळू हळू आपल्याला कोणतरी सांगतो, आपण स्वतः विचार करतो, आपण काही पुस्तकं वाचतो. म्हणजे असं आता सगळे करताय असं मला म्हणायचं नाही, पण you can think about it in that fashion. आणि तसं करता करता योग्य उच्चार आपल्याला जर कोणी आपल्याला समजवणार असेल तर आपल्याला योग्य उच्चार कळतो. मग हा उच्चार कळल्यानंतर थोडीशी curiosity, human mind is curious, ओ ह्याचा अर्थ काय असेल असं वाटायला लागतं. मग तो अर्थ आपल्याला हळूहळू समजून घ्यायची इच्छा निर्माण होते. पण हे सगळं करता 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 होतं बरं का. एकदा म्हटलं, दोनदा म्हटलं आणि नंतर विसरून गेलो, सोडून दिलं, मग परत सहा महिन्यांनी केंद्रात आलो तर ते होत नाही. सो असं प्रयत्नपूर्वक हे होतं. मग अर्थ असा कळल्यानंतर जसं ओंकाराच्या बाबतीत म्हटलं की नाही, मग हळूहळू तो ओम म्हटल्यानंतर मनामध्ये जो भाव निर्माण होतो तो समजायला लागतो आणि तो भाव चित्तामध्ये धारण करून या मंत्राचं स्मरण व्हायला सुरुवात होते. हे सर्व मननानी सुरुवात होते, चिंतनानी सुरुवात होते, विचारांमधून मनन घडतं, मग ते उच्चारामधून पक्क होतं. हळूहळू समजून घेता घेता त्याचा अर्थ कळतो आणि अर्थानंतर अर्थ समजल्यामुळे योग्य भाव चित्तामध्ये धारण करायला सोपं होतं. असं हे रामरक्षा स्तोत्र जे आहे ते मंत्ररूपी आहे असं सांगितलेलं आहे. तर अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य एवढंच आपण बघितलं, इथेच आपण थांबूयात, फार त्याच्या पुढे जायची गरज नाही आज. पण अर्थ फार सुंदर आहेत ह्या सर्व गोष्टींचा. नक्की थोडा थोडा हळूहळू, एकदम टेन्शन नाही घ्यायचं त्या गोष्टीचं, पण समजून घ्यायचा नक्की प्रयत्न करूया. हम्म हरिओम. ज्ञानी.